सोलापूरमध्ये हृदयद्रावक घटना घडली असून महिला ही स्वयंपाक करत असताना घरगुती गॅसचा स्फोट होतो आणि पुढे जे काही घडतं ते पाहून पोलिसांचे देखील डोळे पाणावतात. मित्रांनो, ही घटना सोलापूरमध्ये घडली आहे. महिला ही घरगुती स्वयंपाक करत होती आणि सकाळ सकाळी नाश्ता करण्यासाठी तिने गॅस पेटवला होता. घरामध्ये सात वर्षाचा चिमुकला देखील तिथे उपस्थित होता. त्यावेळी पती हे बाहेर नेहमीप्रमाणे रिक्षा पुसत बसले होते आणि अचानक गॅसने पेट घेतला आणि बघता बघता या गॅसचा मोठा स्फोट झाला. तो आवाज ऐकताच पतीने घराकडे धाव घेतली. तोपर्यंत स्वयंपाकघराला आगीने पूर्णपणे वेढा घातला होता. स्वयंपाकघरामधील अडकलेली पत्नी व मुलगा जोरजोरात किंचाळत होते, पण आग ही इतकी भीषण होती की घरात प्रवेश करणं शक्य होत नव्हतं. या भीषण स्फोटाच्या आवाजाने गावकरी जमा झाले खरे, मात्र त्यांना देखील काहीच करणं शक्य होत नव्हतं. मग जमा झालेल्या गावातील लोकांनी सुरुवातीला पोलिसांना कळवले. मग पोलीस हे फायर ब्रिगेडच्या वाहनाला घेऊन तेथे आले. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग काही क्षणानंतर आटोक्यात आली खरी, मात्र तोपर्यंत सगळं संपलं होतं. पोलिसांनी आत प्रवेश करताच पत्नी व तो सात वर्षाचा चिमुकला मुलगा या दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारलेली होती आणि हे दोघेही एकमेकांना कवटाळलेल्या अवस्थेत तेथे पडले होते. आई व त्या मुलाचे संपूर्ण शरीर जळून गेले होते. असा हा हृदयद्रावक प्रसंग पाहून पोलिसांचे देखील डोळे पाणावले. पत्नी व आपल्या छोट्याशा सात वर्षाच्या चिमुकल्याला पाहून वडिलांचा आक्रोश पाहून मात्र गावकऱ्यांना देखील अश्रू अनावर झाले. संपूर्ण गावावर शोककळा पसरली. अशा प्रकारची हृदयद्रावक घटना सोलापूरमध्ये घडली आहे. तुमच्या कमेंट्स नक्कीच लिहा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.